भवानी
जाऊ दे, चल. Slow slow slow.
Mahad तालुक्यामध्ये काही दिवसापूर्वी तालुक्यातील इसाने कांबळे येथे गोवंश हत्या झाली होती. या प्रकरणी संपूर्ण जिल्ह्यामध्ये हिंदू समाजाच्या भावना दुखावल्या. तसेच महाड MIDC police Thane येथे विविध कलमांतर्गत आरोपीवर गुन्हा देखील दाखल झाला होता. यासह आतापर्यंत 11 आरोपींना देखील पोलिसांनी अटक केली असून अद्यापही काही आरोपी फरार आहेत. आज महाड येथील चवदार तळे येथे प्रांत कार्यालय महामोर्चा सकल हिंदू समाजाच्या वतीने काढण्यात आला. यावेळी मोठ्या संख्येने पोलीस तैनात करण्यात आले होते.
ते आपण निवेदन दिलं आहे महाडमध्ये ऐतिहासिक 2-3 घटना झालेल्या होत्या, त्याच्या संदर्भात आपण जे दिलं आहे, तुम्ही काय सांगाल, नेमकी तुमची मागणी काय राहील?
खरं तर गेली काही महिने रायगडमध्ये सातत्याने पूर्ण रायगड जिल्ह्यातच शासकीयदृष्ट्या विचार जर केला, अगदी खोपोलीचं हळ असेल, ठाण्याच्या सीमेवरती तलोजा असेल, महाडच्या काही वस्त्यांमध्ये अगदी आपला मोरबा असेल, अन्य काही भागांमध्ये गोवंशाची हत्या सातत्यानं होते. खरं तर मोरब्यामध्ये 72 एकरचा कारखाना, सगळं कत्तलखाना रायगडवासियांनी एकत्र येऊन संघटित वृत्तीने संवैधानिक मर्यादेत राहून त्या कत्तलखान्यावरती कारवाई केली होती. तरीही वारंवार पुनश्च तिथून खूप मोठ्या प्रमाणात गोमांस निर्यात केलं जावं अशा काही कंपन्यांचे हिडन अजेंडे आहेत आणि त्या दृष्टीने काही लिटमस टेस्ट या सगळ्या वस्त्यांमध्ये सर्वसामान्य मुस्लिमांना धार्मिक स्थानाच्या आधारे पुढे करून केली जाते. ज्या प्रकारे शेकाटी बंदरावरती RDX उतरलं, अगदी मधल्या काळामध्ये कराचीला जाणाऱ्या तिथल्या शेळ्या मेंढ्या देखील गौरक्षकांनी कारवाई करून जप्त केल्या होत्या. तर या सगळ्या देशविरोधी कारवायांच्या लिटमस टेस्ट गल्लीबोळामध्ये पहिल्यांदा घेतल्या जातात. गौरक्षक याच सगळ्या जिद्दीने अशा कारवाया करत असतात. संविधानिक मर्यादेत राहून शासनाच्या कोऑर्डिनेशनने शासनाला पुढे करून, अगदी शासनाला आग्रह करून, कायद्याचं स्मरण करून महाराष्ट्रामध्ये गोवंश हत्येबंदी कायदा 2015ला घोषित झाला. त्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गाय, नंदी, वासरू यांची हत्या करण्यास मज्जाव असताना, असा आदेश असतानाही या सगळ्या लिटमस टेस्ट हेतुपुरस्सर घेतल्या जात आहेत. दोन समाजामध्ये तेढ व्हावी, अडी व्हावी या पद्धतीने घेतल्या जातात. हिंदू समाज सहिष्णू आहे, सहनशील आहे, तो सहन करतोय, कायद्याच्या मर्यादा जाणतो, संविधानाचा सन्मान करतो. म्हणून हिंदूंना संविधानिक मर्यादेमध्ये आता पोलिसांवरती कसायांनी हमले केले, तरी देखील आपल्या मर्यादा सांभाळत प्रशासनाला निवेदन आज केलेलं आहे. आणि या निवेदनासमोर सकल हिंदू समाजानं आवाहन केलं, जर आता हे शेवटचं आहे तर शेवटी कोणत्याही एखादा सहिष्णू स्वभाव असेल त्याची पण मर्यादा असते. अति सर्वत्र वर्जते या न्यायाने अति सहिष्णू झाला त्याचे गैरसमज होतील. त्यामुळे समाजाने आज निवेदन देताना ताकीद दिली प्रशासनाला, यापुढे जर रायगड जिल्ह्यामध्ये एकही गौवंशाची हत्या झाली तर झालेल्या घटनेला समाज जबाबदार धरला जाणार नाही, की प्रशासनाची जबाबदारी असेल आणि प्रशासनानं अशा तयारी कराव्यात असं निवेदन आज सकल हिंदू समाजाच्या वतीने दिले.
हातात वेगवेगळ्या मेसेजचे पोस्टर घेऊन हिंदू बांधवांचा मोर्चा सगळ्यांचे लक्ष वेधून घेत होता. गोवंश हत्येचा तीव्र निषेध करीत गोवंश कायद्याची अंमलबजावणी झालीच पाहिजे, सकल हिंदू समाजाकडून प्रशासनाला पोस्टरमधून ही विनंती करण्यात आली आहे. Jagrut Maharashtra news, Ramdas Chavan, Mahad, Raigad.
चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा www.jagrutmaharashtranews.com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका.